बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. Patil Sir लिखित कथा पाऊस. पावसानं तोंड फिरवलं तशी सगळीच माणसं हवालदिल झाली. गावाच्या तोंडावर तर सुतकच चढलं. येणाऱ्या शुष्क दिवसाबरोबर कसं तोंड द्यावं हेच एक भयान कोडं माणसांच्या पुढं उभं राहिलं. आणि मग पाऊस पडावा म्हणून माणसं नाना युक्त्या योजू लागले. अगोदरच गाव पडलं खेड, त्यात धार्मिक आणि भरीला धनगर वस्ती जादा, त्यामुळं पावसासाठी अंधश्रद्धा एकदम उफाळून आल्या. सगळा गाव चावडीवर जमला. नव्हे, लोकांच्या हट्टासाठी चावडीवर जमवला गेला. सरपंच दौलतराव पण गावाच्या योग्यतेला शोभणारं व्यक्तिमत्व. मुठी मुठीत मावतील एवढ्या मिशा वाढलेल्या, त्या मिशांनाच वरून एखादी दुसरी मिशी लोंबकळत चिकटावी असे कानशिलावरचे बेरड टाईप राखलेले कल्ले, डोक्याला पंचरंगी फेटा, अंगात लांब नेहरू सदरा धोतर, पायात धनगरी पायताना, तोंडात पानाचा तोबरा सदैव भरलेला आणि खांद्यावर सदैव सवयीनं असणारं काळं घोंगडं. पाटील असून धनगरासारखा दिसायचा, फक्त मेंढरा राखत नव्हता. असा हा दौलतराव माणसांच्या पुढ्यात येऊन घोंगडं टाकून बसला आणि शेजारच्या माणसाच्या मांडीवर जोराची थाप टाकून म्हणाला, हा पर्वतराव, करा सुरुवात. आई मेलो असं म्हणून पर्वतरावानं मांडी चोळायला सुरुवात केली. तसं ख्याक फिस असं मोठ्यानं दौलतराव हसले. दौलतरावच्या तोंडातला तोबरा कारंजा सारखा पुढच्या बसल्यांच्या अंगावर उडाला. तसं पुढ्यातच चौघांचे पांढरे सदरे तांबूस तुषाराने रंगले. त्यांनी आपल्या कपड्यांकडे बघत तोंड वेडी वाकडी केली. त्यांची ती वेडी वाकडी तोंड आणि दयनीय अवस्था बघून आणखीन पाच दहा माणसं खेकाटली. तसा दौलतराव आणखी जोरानं हसला आणि शेजारच्या पर्वताच्या पाठीवर थाप टाकीत म्हणाला, त्यात माझी काय चूक? ह्यो पर्वत्या, नाव पर्वतराव पण टेकडीचा बी सर नाही. वाईस थाप टाकली तर भुईसंग चिकाडला. असं म्हणून पुन्हा दौलतरावानं पर्वताच्या पाठीवर दुसरी जोरानं थाप टाकली आणि पर्वत्या मेलो की म्हणत पुन्हा जमिनीबरोबर वाकला. पुन्हा हास्यकल्लोळ झाला.
हा कालवा थांबवत दिंडे गुरुजींनी मध्ये तोंड घातलं आणि पाटलांना म्हणाले, बरं, चेष्टेचा विषय बाजूला ठेवा. मीटिंग कशासाठी बोलावली आहे? हा, तुमचं बरोबर आहे मास्तर. आम्ही मीटिंग बोलावली आणि रोजचं पंचायतीत बसल्या घेत चेष्टा मस्करी सुरू केली, ध्यानच नाही बघा. असं म्हणून सरपंचानं त्यांच्या डाव्या बाजूला बसल्या हडकुळ्या ग्रामसेवकावर डोळं रोखलं. जी पाटील म्हणून ग्रामसेवक बसल्या जागीच थोडं पुढं सरकला. आमाकडे काय बघताय, उठा की, सांगा गावाला ग्रामसभा का बोलावली आहे ती? तसा झटदिशी ग्रामसेवक उठून उभा राहिला. गावानं त्यांच्याकडे नजर लावून कान दिला. ग्रामसेवक बोलू लागला, तर मंडळी, मागील प्रोसिडिंग वाचून मंजूर करणे. तेवढ्यात दौलतरावांनी ग्रामसेवकाचा सदरा ओढला आणि म्हणाले, अण्णासाहेब, ही पंचायतीची सभा नव, ग्रामसभाच आहे ना? होय, पण जरा निराळी आहे. काल तुम्हाला बोललेल्या मुद्द्यावर आहे. तर ग्रामसेवकाच्या डोक्यात प्रकाश पडला आणि तो म्हणाला, तर मंडळी, यंदा पाऊस नाही, सगळं ऊनच आहे. काल ग्रामपंचायतीत गावातील माणसांचं एक शिष्टमंडळ आलं होतं. तेवढ्याच मध्येच महादा तुपारीकर उठला. महादा उठलेला बघून माणसं बावरली, कारण महादा गावातील सराईत गुंड माणूस, चोऱ्या माऱ्या सदैव करणारा. सरपंचाला पण त्याचा धाक वाटायचा. त्यात आज तो पिऊन आलेला. उठत उठतच ग्रामसेवकाला म्हणाला, अण्णासाहेब, पहिल्यांदा हे सांगा, तुम्ही मगा जे शिष्टमंडळ म्हणाल असं, हे शिष्टमंडळ म्हणजे काय? त्याला थांबवीत ग्रामसेवक म्हणाले, शिष्टमंडळ म्हणजे गावातील तुम्हासारखे लोक जे गावचे प्रतिनिधी म्हणून आले होते. मग हे हे लोक काय वेगळे असतात काय? असा महादानं पुन्हा सवाल केला. तसे त्याची समजूत काढीत ग्रामसेवक म्हणाले, छे छे, वेगळे कसे असतील, तुमच्यासारखेच ते पण. हा, तर आमचं बी नाव घाला त्या शिष्टमंडळात मग, असं महादा हातवारे करून म्हणाला. ठीक आहे, घातलं म्हणून समजा, असं ग्रामसेवक म्हणाले आणि महादा खाली बसला.
पुन्हा ग्रामसेवक बोलू लागले, तर या शिष्टमंडळाचं म्हणणं असं की पाऊस पडत नाहीये याचं कारण दैवी कोप असावा. हा पाऊस पडावा म्हणून गावानं काहीतरी केलं पाहिजे. ह्यो निसर्ग आहे, गावाच्या हातात आहे वय पावसाचं, असं मध्येच बाबू पिसाळ म्हणाले. त्याला दरडावीत सरपंच म्हणाले, बाबूराव गप बसा, पुढचं ऐकायच्या अगोदरच बोलू नका. बाबूराव रामला. परत ग्रामसेवक म्हणाले, तर या शिष्टमंडळाचं म्हणणं असं आहे, गावानं देव पाण्यात घालावेत. गाढव हे पावसाचं दैवत, त्याची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढावी आणि झालं तर गावातीलच काही लोकांनी शिदुबाच्या डोंगरावर पाऊस मागायला बसावं. अशा प्रकारे देवीची आणि पावसाची करुणा भाकावी तरच पाऊस पडेल. थोडा वेळ शांततेत गेला. त्या शांततेचा भंग करीत पांडू धनगर खांद्यावरचं घोंगडं सांभाळीत उठून उभा राहिला. सरपंचाकडे हात जोडून म्हणाला, लई नामी युक्ती काढली सा, लई दिशानं माझ्या बी मनात हेच होतं. तसा सरपंच म्हणाला, तात्या ही इगत आमची नाही, काल आलेल्या शिष्टमंडळाची आहे. असं नका, पण झकास आहे. असं म्हणत पांडू खाली बसला आणि बघता बघता बहुसंख्य लोकांनी ही योजना उचलून धरली. उद्यापासूनच सुरुवात करूया म्हणून काही जण ओरडली. कालवा सुरू झाला. तेवढ्यात माणसांच्या मध्येच बसलेला येशा धनगर घुमायला लागला. येशा देवाचा पुजारी, दाढी केसांचं जंगल वाढवलेला, केसांच्या जटा झालेल्या, त्या जटा सदैव भंडाऱ्यानं रंगलेल्या. येशाच्या काखेत भंडाऱ्याची पिशवी सदैव लोंबणारी. येशानं घुमत घुमतच काखेतल्या पिशवीत हात घातला आणि भंडाऱ्याची मूठ हवेत उधळली. येशानं फेकलेला भंडारा डोळ्यात गेल्यानं माणसांनी डोळे मिटलं. त्याचवेळी किंकाळत येशा माणसांच्या गर्दीत नाचायला लागला. खाली बसल्या माणसांना कळायच्या आत त्यांच्या मांड्या तुडवू लागला. तशी माणसांची पळापळी झाली. धाड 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 करीत येशापासून माणसं बाजूला पांगली. अचानक काय झालं आणि माणसं का पळाली म्हणून दौलतराव पण जागचं हल्लं. त्यांचं काळीज धडाडलं. ते उठून पळायच्या नादात होते. तोपर्यंत ग्रामसेवकानं त्यांचा हात धरला आणि म्हणाला, पळू नका सा, काय नाही, यसबा धनगराच्या अंगात देवाला आहे. खरं म्हणता सा?
म्हणजे देवानं कौलच दिला म्हणायचा. असं म्हणून सरपंच उठले आणि यसबाकडे गेले. देव अंगात येऊन नाचणाऱ्या येशाला माणसाने कोंडाळा केलं. सरपंच दौलतरावांनी येशाला हात जोडलं, तशी येशानं जास्तीच एक जोरानं उडी मारली. दौलतराव म्हणाल, देवा तुम्हीच सांगा आम्ही काय करावं? येशानं जटांना जोराचा झिंजाडा दिला आणि म्हणाला, तुमचं सगळं ठरलंय तसं करा. पाऊस मागायला म्या स्वतः बसणार आहे. माझ्या संग चार गड्यांनी बी बसावं. मग काय देवच पावला म्हणायचा. कबूल कबूल आहे समज, कबूल. सरपंचाने होकार दिला. बिरोबाच्या नावानं चांग भलं. म्हणून येशा जमिनीवर पालथा झाला. पाऊस मागायला बसायची योजना तयार झाली. बळजबरीनं दौलतरावांनी तुक्या, भैर्या, किसन्या आणि अण्णापाचं नाव घेतलं. चौघही पाऊस मागायला बसायला नाही म्हणत होते, तरी पण गावाच्या रेट्यांपुढं त्यांना नाही म्हणता आलं नाही. कोणी म्हणाला, म्या घरात एकटाच आहे, जनावरांची वैरण काठी बुडतीया. तर कोणी म्हणाला, मला जमायचं नाही. कोणी म्हणाला, मला भूक निभायची नाही. पण त्यांचं कोणीच ऐकलं नाही. गावानं त्यांना दूध केळी देण्याचं कबूल केलं. पावसासाठी बसणाऱ्या मंडळींना पण बरं वाटलं. सिद्धोबाच्या डोंगरावर एक वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाखाली दुसऱ्या दिवशी येश्या, तुक्या, भैर्या, किसन्या आणि अण्णाप्पा पाऊस मागायला बसली. येश्या मांडी घालून हात जोडून डोळे मिटून ध्यानस्थ बसला. जणू देवापुढं तो पावसाची करुणा भाकू लागला. बाकीच्या चौघांना त्याच्यासारखं जमेना. अवघडल्यासारखे ते नुसतेच बसून राहिले. लवकर पाऊस पडावा आणि या जाचातून आपली सुटका व्हावी म्हणून आबाळाकडे बघत बसले सगळे. त्यांना पोटा पाण्यासाठी गावातील देवभोळी माणसं दूध केळी घेऊन डोंगर चढून येऊ लागली. पहिले दोन दिवस त्यांनाही आपली चैनी वाटली. इकडं त्याच दिवसापासून गावातून पाण्याने भरल्या घागरी वाजत गाजत निघू लागल्या. त्या मिरवणुकीच्या अग्रभागी फुलांच्या माळांनी सजवलेले बाबू कैकाड्याचं गाढव ठेवण्यात आलं. गावातल्या तालमीत खेळणारी पोरं हत्ती धरून चालावं तशी गाढवाला धरून मिरवणुकीतून ऐटीनं चालू लागली. घागरी वाजत गाजत त्या गाढवासह गावातल्या प्रत्येक देवाला जायच्या. त्या त्या देवळात देवाच्या अंगावर रिकाम्या व्हायच्या. आणि एक देऊळ गावाच्या या टोकाला तर दुसरं त्या टोकाला. त्यामुळं पाणी घालण्यातच निम्मा दिवस खर्ची पडायचा. त्यात हलगी धुमक्यांचा ताफा वाटेतच थांबून घुमत राहायचा. त्यामुळं गावाचा काम धंदा पण बुडायचा.
याचं कशाचंच भान सरपंच दौलतरावाला नसायचं. पानाची चंची सोडून तो हलगीवाल्यापुढं उभा राहायचा आणि घुमवा म्हणून ओरडायचा. अशा रीतीनं पावसासाठी गावाचं साकडं चालू होतं. पण हे साकडं हळूहळू मरगळत निघालं, कारण येणाऱ्या दिवसाबरोबरच उन्हाळा वाढतच निघाला. आभाळात पांढुरका ढग सुद्धा दिसेनासा झाला. त्यात गावातील आडाचं पाणी दररोज दोन फुटानं खाली जाऊ लागलं. देवाला पाणी घालण्यासाठी घागरी आडातून रहाटावरून खेचून माणसं दमगीर झाली. घरातच पाण्याची बोंब आहे. त्या देवाला फुकटचं पाणी ओतायचं म्हणजे लोकांना एक प्रकारचं संकटच. शिवाय जी काही तरणी पोरं पाण्यानं भरल्या घागरी खांद्यावर घेऊन दररोज वाजत गाजत देवाला जात होती, त्यातली निम्मी पोरं कमी झाली. कारण कोण म्हणाला खांद्यावरची साल्ट निघाली, कोण म्हणाला माझ्या खांद्याला घट्ट पडल्यात, कोणाचं रहाट ओढताना पेकाटशी लागलं, कोणाला थंडी ताप आला. अशी कारणं दररोज वाढू लागली. त्यातच नायकू मांगानं मुद्दाम हलगी फोडली, कारण रोजचं गावकीसाठी फुकट वाजवायचं त्याच्या जीवावर आलं, म्हणून त्यांना हलगी मुद्दामच फोडली. आणि हलगी फुटली या नावाखाली नायकूची माणसं वाजवायला येण्याची बंद झाली. मांगांच्या हलग्या जशा बंद झाल्या तसा देवाला पाणी घालण्यातला दमच निघून गेला आणि आपोआपच पाणी मिरवणूक बंद पडली. त्याचवेळी इकडं शिदुबाच्या डोंगरावरचं पाऊस मागायला बसलेलं नाट्य पण संपत निघालं. पाऊस मागायला बसल्यांना दररोज गावातून दूध, केळी असं काही ना काहीतरी येत होतं. बाकीचं अन्न खाण्यावर बंदी होती, त्यामुळे दररोज तेच तेच खाऊन त्यांच्याही तोंडाला बाबळी आली होती. त्यातच आठ दहा दिवसात डोंगराकडे येणाऱ्या माणसांची पण संख्या रोडावली होती. दूध केळीचं प्रमाण अत्यल्प झालं. त्या पाच जणांना पाऊस मागायला बसवायची आपल्याला कुठनं अवदसा सुचली असंही गावाला वाटू लागलं. नाही म्हणण्यापेक्षा पाऊस मागायला बसलेली मंडळी ही कंटाळून गेली होती. तुक्याला रात्र झाली की आपल्या बायकोची आठवण व्हायची. त्या आठवणनं तो नुसता चरपडायचा. पहिल्यांदा आपल्याला चार शिव्या हसडायचा आणि मग येशाला पण घालायचा. भैऱ्याला आपलं रान आणि जनावर आठवायची. काय म्हणून ह्या जाळात शिरलो असं त्याला वाटायचं. किसण्याला बिडीची सवय. त्याला डोंगरावर आल्यापासून बिडी मिळाली नव्हती, कोणाला मागता पण येत नव्हती. त्यामुळे विडीसाठी तो झुरत बसायचा.
आणि अण्णाप्पा आपल्या लहान पोरांची आठवण काढून सारखा रडायचा. त्यात मिरवणुकीतलं गाढव तिथं आणून बांधलेलं. मग चौघही यसबापुढं हात जोडून म्हणायचे, देवा यातनं आमची तेवढी सुटका करा आणि तुम्ही चांगलं वरीसभर सुद्धा पाऊस मागित बसा. मग यसबा उगीच खवळायचा, अंगात आल्याचा बहाणा करून घुमायचा आणि त्यांना म्हणायचा, ह्यातनं आता सुटका नाही, मरा आलं तरी हितच मरायचं, पण आता पाऊस पडल्या बिगार ह्यो डोंगर सोडायचा नाही. हे ऐकून त्यांची पाचावर धारण बसली. ते चौघ आपापसात कुजबुजली, आपण सरपंचासनी सांगू आणि उठू. हे येशानं ऐकलं. सरपंच दौलतराव अधूनमधून शिदुबाच्या डोंगरावर येऊन जायचे, तसे ते आज पण आले. यसबानं सरपंच डोंगर चढून येताना बघितलं आणि त्याच्या अंगात आलं. सरपंच जवळ येताच येशा म्हणाला, गावचं धने इस्कूट झाला, इस्कूट झाला. सरपंच लगबगीने येशा पुढे गेला आणि त्याला हात जोडून म्हणाला, देवा काय घडलं सरळ सांगावं. येशा घुमतच म्हणाला, माझ्या संग पाऊस मागायला बसलेली हात जोडून बसत नाही ती, त्यामुळं पावसाने वडून धरलंय. सरपंचानं त्या चौघांना खडसावून ध्यानस्थ बसायला सांगितलं. तरी पण तुक्या भीत भीत म्हणाला, आम्ही ध्यान धरून बसतो, पण हे गाडाव तेवढं घेऊन जावा. दिवसभर चंदी खातय आणि रातभर वराडतय. सरपंच खो खो हसला म्हणाला, छा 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 छा, गाढव नेऊन कसं चालल? हे तर इंद्राचं पुवार आहे, ते वराडतय म्हणजे ते पण पाऊस मागतय. तवा पाऊस पडेस तोवर हे इथंच बांधून राहून दिले. आता रडावं का हसावं असं त्यांना झालं. सरपंचांपुढे बोलता येईना. उलट ध्यानस्थ पाऊस मागायला बसायला त्यांच्यावरच सक्ती झाली. त्यांनी पण एक कल्पना केली. त्या चौघातला एक जण वडाच्या झाडावर चढून बसू लागला. गावाकडून माणसं येताना दिसू लागली की तो परत भराभर खाली उतरून यायचा आणि मग चौघेही येशाबरोबरच ध्यानस्थ बसायचं नाटक करू लागली. पण हे त्यांना फार दिवस जमलं नाही. मग चौघांनी कट तयार केला. पाऊस पडेपर्यंत त्यांनी गाव सोडायचं ठरवलं आणि ठरल्याप्रमाणे एका रात्री त्यांनी तुक्याच्या पाहुण्यांची ढोलगरवाडी गाठली. पाऊस मागणारी पळून गेल्याची गावात आवई पसरली. माणसं आश्चर्यचकित झाली. पळून गेल्यांच्या घरी आपल्या माणसांसाठी चिंता लागली. हे असं का व्हावं हे कोणालाच उमगत नव्हतं.
निरनिराळे तर्क वितर्क करून लोक फक्त चर्चा करीत होते. आणि आणि त्याच दिवशी भर दुपारी गदमदायला लागलं. हवेतला उकाडा वाढला. एकाएकी आभाळात पांढरे काळे ढग जमू लागले. ढगांचा पांढरा रंग पालटू लागला. बघता बघता आभाळ काळं मिट्ट झालं. जोराचं वारं सुटलं. रस्त्यावर धुळीचा लोट उठला. आभाळ विजांनी गरजू लागले. आभाळातून टपोरे थेंब सुटले. मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्या पाठोपाठच रस्त्यावर गारांचा खच पडला. सगळं गाव सुकावून गेलं. गावाची पुण्याई फळाला आली. पाऊस उघडता सरपंच दौलतराव आणि त्यांचं टोळकं बाहेर पडलं. गावातल्या रस्त्याने फिरत ते ओरडू लागले, चला शिदुबाच्या डोंगरावर चला, आता जंगी मिरवणूक काढायची आहे. माणसं पण वारं प्यायल्यासारखी घरातून बाहेर पडली. त्यात बायका पण होत्या. न सांगताच वाजंत्री पण जमा होऊ लागली. बाळकू गुरव शिंग घेऊन आला. बाबू कैकाडे आपला सहा जणांचा बँडचा ताफाच घेऊन आला. धनगरांनी ढोल बाहेर काढले. नायकू मांगानं आपली ठेवणीतली हलगी बाहेर काढली. हे सगळं ज्यानं त्यानं आपल्या खुशीनं केलं. पाऊस पडल्याचे बेहोशीत केलं. शिदुबाच्या डोंगरावर जणू जत्राच फुलली. शिंदेच्या दुकानातनं उधारीवर सरपंचानं येशाला नवा पेहराव आणला. कायम न्हाय होय करणारा शिंदे आज मात्र गप्प बसला. येशाला नव्या पेहरावानं नटवला. येशा खुश झाला. जणू त्याला वाटू लागलं आपलं गावावर लय उपकार झालं आणि गावाला पण येशाचं देवपण वाटलं. तेवढ्यात कुणाचं तरी तिथं झाडाला बांधल्या गाढवाकडे लक्ष गेलं. तो ओरडला, अरे गाढव सोडून आणा. पोरं धावली. गाढवाला सोडून घेऊन येसबा शेजारी आली. ते लक्षात येऊन सरपंच दौलतराव ओरडले, अरे त्याला गुलाल लावा. तसा गाढवावर गुलाल उधळला गेला. ते लाल लाल झालं आणि माणसांच्या कालव्यानं बिथारलं. अगोदरच पंधरा दिवस एका जागी बांधून पडलेलं, त्यात त्याला आता मोकळं मोकळं वाटू लागलं. त्या कालव्यात ते पण नाचू लागलं. मागचं पाय झाडू लागलं. तालमीतल्या पैलवान पोराने त्याला जाम धरलं. सरपंचाने आज्ञा सोडली, हा करा झुपी. तसं बाळकून शिंग फुंकलं. त्या शिंगा पाठोपाठ इतर वाद्य वाजू लागली. देवाच्या नावानं जय जयकार सुरू झाला. मिरवणुकीला सुरुवात डोंगरावरूनच झाली. मिरवणूक डोंगर उतरून खाली आली त्यावेळी आबा खोत पुढे झाला. तो सरपंच दौलतरावांना म्हणाला, पाटील, येसबा लई दिवसापासून उपाशी आहे.
मग काय करावं म्हणतोस? दौलतरावांनी प्रश्न केला. तसा आबा म्हणाला, मिरवणूक लय उशिरा चालणार, तवा म्या म्हणतो की देवासनी गाढवा बसवलं तर काय होईल? सरपंचाला ते पटलं. तो म्हणाला, अक्षी तुझं बरोबर आहे, देवाला गाढवावच बसवूया. देवाला बी बरं झालं आणि गाढव बी नाचायचं बंद झालं. कसं? बरोबर, शेजारची म्हणाली. आबा खोताची कल्पना अंमलात आणली गेली. यसबा नाही म्हणत होता तरी त्याची समजूत काढून सरपंचानं त्याला गाढवावर बसविलाच. काही जण दात विचकून हसले. काही नाही, देवाला कसं हसायचं म्हणून ओठ आवळून दाताखाली धरलं. आता गाढव जास्तीच नाचायला लागलं, पाठीमागचं पाय उडवू लागलंय. अधूनमधून सरपंच ओरडायचे, जाम धरा देवा, जाम धरा, पडत नाही. आणि गाढवावर बसण्यातच यसबाची कसोटी पणाला लागली. मिरवणुकीतलं त्याचं लक्ष उडालं. त्यात तो गाढवाच्या मणक्यावर खाली काही न घेता बसलेला. तो गाढवाच्या पाठीचा मणका त्याला रुतायचा. गाढवानं उडी मारली की जास्तीच रुतायचा. यसबाला दरदरून घाम फुटला. मिरवणूक गावात आली. पुन्हा पावसानं सुरुवात केली. मिरवणूक चिंब भिजली. गाढव पण भिजलं. भिजलेलं गाढव यसबाला जास्तीच महागात पडू लागलं. त्याचा मणका जास्तीच रुतू लागला. त्यात रामोसवाड्याजवळ सगळ्या वाजंत्र्यांनी पहिल्या धारेची भरपूर झोकलेली. जशी त्यांना दारू चढेल तशी मिरवणूक आणखीनच रंगू लागली. चालता चालता बँडातल्या कलाटवाल्यानं कलाट वाजवायचं बंद केलं आणि तो तिथंच थांबून पाठीमाग वळून बघू लागला. सरपंच त्याला पुढे ढकलत म्हणाले, काय झालं, थांबलास का? तो म्हणाला, माझ्या पायातलं एक पायतान पडलं. कुठं पडलं? सरपंच, माझ्या ध्यानात नाही. कलाटवाला, हं पडू दे चल, असं म्हणून सरपंच पर्वत्याला म्हणाल, मिरवणूक पायतानासाठी थांबाय ना गे पर्वत्या, जा पळ, पायतान हुडकून आण. पर्वत्या कलाटवाल्याचं पायतान शोधायला मागं पळाला आणि एका पायतानावरच कलाटवाला कलाट वाजवत पुढे निघाला. अधूनमधून दौलतराव फेटा हवेत फेकायचे आणि किंचाळायचे. त्यांचं टोळकंही किंकाळ्या द्यायचं. अशी ही मिरवणूक मारुती चौकात आली आणि कोणीतरी ओरडलं, आली आली, पाऊस माग्या बसलेली आली.
सरपंचानी वर बघितलं. तुक्या, भैर्या, किसन्या आणि अण्णाप्पा त्यांच्याच दिशेनं मिरवणुकीत सामील व्हायला येत होती. त्या चौघांच्या आगमनानं मिरवणुकीला आणखीन रंग चढला. तेवढ्यात मगाचाच आबाक होतो ओरडला, ह्यांची बी मिरवणूक काढूया काढूया. पब्लिक ओरडलं. ती चौघ गाढवाजवळ आली. त्यांनी राम राम देवा असं म्हणून गाढवावरच्या यसबाला हात जोडलं. यसबानं प्रत्युत्तर केलं नाही. एरंडेल तेल प्याल्यासारखा त्यानं चेहरा वाईट केला. यसबा हळूच गाढवावरून खाली उतरला आणि त्यांना गाढवाकडे बोट करून म्हणाला, बसा ह्याच्यावर, आळीपाळीनं बसा, मला बास झालं. असं म्हणून येशा वळला आणि पाय फासटून चालत घराकडे निघाला. त्या चौघांनी यशाची अवस्था हेरली. स्वतःचीच म्हणाली, आत्ता ह्याच्या अवघड आहे, पाऊस मागण्यापरीस हे काम कठीण आहे. तेवढ्यात दौलतरावच म्हणाले, हे आठपा, बसा कोणीतरी झाड दिशी. त्याबरोबर ते चौघजण वळली आणि पळू लागली. ते पळताना बघून दौलतराव ओरडले, धरा धरा त्यासनी धरा. त्याबरोबर मिरवणूक थांबून मिरवणुकीतली पोरं त्यांच्या पाठीमागे धावली. मिरवणुकीचा इस्कोट झाला. संधी साधून बाबू कैकाड्याच्या गाढवानं पण हिसका मारला. वारं प्याल्यासारखं ते चौखोर उधळत निघून गेलं आणि पावसानं पहिल्यापेक्षा जरा जोर धरला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.